जालना वंचित बहुजन आघाडीचे सर्व उपोषणकर्ते दिनांक 25/1/2025 पासून आमरण उपोषण चालू आहे, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत कोणताच न्याय मिळत नसल्याबाबत ज्ञानेश्वर गंगाधर बोबडे हे उपोषणास बसले आहेत. उपोषणाचा आजचा सातवा दिवस. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचे लाभार्थी 1953 लाभार्थीपासून वंचित आहेत. काजळा फाटा ते सायगाव या रोडचे गेल्या 7 महिन्यापासून काम चालू आहे. ते काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. त्या कामाची अंदाजे रक्कम रुपये 9 कोटीच्या आसपास आहे. सदर कामाची सखोल चौकशी करून तात्काळ दखल घेण्यात यावी, उपोषणकर्ते ज्ञानेश्वर सोनवणे, राजू दिनाची चाबुकस्वार यांचे म्हणणे आहे. उपोषणाचा आजचा सातवा दिवस. मौजे माळेगाव ते गोलडगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील सावकारी प्रकरणातून सावकाराने शेतकऱ्यांच्या जमिनी परस्पर नावावर करून घेतलेल्या आहेत. सदर सावकारावर योग्य ती कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच बांधावर येऊन स्थळ पाहणी पंचनामा करून फेरफार रद्द करण्यात यावा. सा भाक्र जालना, सभा क्रमांक जालना लोकशाही अण्णाभाऊ साठे मागासवर्गीय मंजूर सहकारी संस्था, मंदिरबाबा महिला मंजूर सहकारी संस्था यांचे थकीत बिले मिळण्याबाबत जिल्हा जलसंधारण अधिकारी वृद्ध व धरण विभाग घनसावंगी श्री VN Nirwal Dhobade व श्री SB Jadhav शाखा अभियंता यांच्यावर पोलिसामार्फत गुन्हा दाखल करण्याबाबत भागवत क्षीरसागर म्हणाले. संग्रामनगर बसस्टँड जवळच्या पत्र्याचे मारलेले शेड व विटांचे बांधकाम रद्द व्हावे म्हणून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण यमुनाबाई नामदेव करीन यांनी करावे, असे हे 4 उपोषणकर्ते गेल्या 7 दिवसापासून उपोषण करीत आहेत, तरी त्यांना कोणत्याही न्याय मिळाला नाही, त्यामुळे नाराजी व्यक्त करीत आहेत. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
दादा, आपलं संपूर्ण नाव सांगा.
शंकर क्षीरसागर.
आज आपलं उपोषण दिवस कितवा?
8 दिवस झाले.
तर आपली मागणी काय आहे?
भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावा, तसेच उपअभियंता निरवळ, शाखा अभियंता ढोबळे व जाधव यांच्यावर कारवाई करण्यात यावा.
तर आज जालन्याचे पालकमंत्री सुद्धा आलेले आहेत, तर तुम्ही त्यांना काही निरोप वगैरे दिलेले आहे का?
त्यांना दिलं निवेदन पोलीस मार्फत.
आपलं नाव काय?
शंकर क्षीरसागर.
आपलं नाव काय?
माझं नाव ज्ञानेश्वर गंगाधर बोबडे.
आजचा उपोषण दिवस कितवा?
आजचा उपोषणाचा दिवस आमचा 8वा दिवस आहे. आजपर्यंत आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय आणि संबंधित ज्या एजन्सी आहेत त्यांच्यामार्फत कोणताच निर्णय सकारात्मक भेटलेला नाही.
तर आज तर जालन्याच्या पालकमंत्री सुद्धा आलेले आहेत, तर तुम्ही त्यांना काही पत्र वगैरे दिलेले आहे का?
आज आम्ही जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार श्री पंकजाताई मुंडे यांच्याकडे आम्ही पोलिसांमार्फत एक पत्र पाठवलेलं आहे. त्यांचा निरोप त्यांच्यापाशी निरोप दिलेला आहे.